किचनमध्ये आज बनते हिरव्या मिरचीची खमंग आमटी आणि त्यासाठी मी मसूर आणि मुगाच्या डाळीचं वरण शिजवून घेतलं आहे. हे आता जिरं आहे, हिरवी मिरची आहे, कढीपत्ता आहे, आमसुलाचं आगळ आहे, गूळ आहे. हा ओला नारळ मी सकाळी खवला होता, थोडासा काळपट पडला आहे, मीठ आहे, ही धणे पावडर आहे, ही भाजलेली जिरे पावडर आहे आणि कोथिंबीर. कढईमध्ये तूप घातलं होतं, तुपात मी जिरं आणि हिंग घातलं आहे आणि आता त्यामध्ये आपण या मिरच्या घालून घेऊ आणि मस्तपैकी त्याला ढवळून घेऊया, कारण मग मिरच्यांचा सुगंध आला पाहिजे. त्याच्यामध्ये आता हा वाळलेला कढीपत्ता मी घातला आहे. थोडंसं आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून हे वरण आता छानपैकी आपण घालून जळू नये म्हणून बाकीचंही वरण त्याच्यामध्ये टाकलं आहे. आणि आता जेवढं वरण होतं तेवढंच मी पाणी यामध्ये टाकलं आहे. ही आमटी पातळच असते आणि आता या आमटीमध्ये आपण आगळ घालतो आहे. आगळ कॉन्सन्ट्रेटेड आहे, अगदी थोडंसंच आगळ घालायचं. हा गूळ घातला, आगळ घातला म्हणून. त्यानंतर हे भाजलेली जिरा पावडर, ही धणे पावडर, त्यानंतर आत्ता हे नारळ. आता आमटीला छान उकळ आलेली आहे. मीठ कमी वाटलं म्हणून मीठ टाकलं आणि ही मी कसुरी मेथी घेतली होती. आणि आता या आमटीला एकदा आपण ढवळून घेऊया. तयार आमटीवर आपण कोथिंबीर घालतोय आणि आपण बोलमध्ये पण कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि आता आपली ही डिनरची रेसिपी संध्याकाळची तयार झाली. उन्हाळ्यात बाहेरचं खूप खाणं होतं, पोटाला गुबारा धरतो, त्यावेळेस ही एकदम सूदिंग रेसिपी, आंब्याचं लोणचं, मऊ भात, पा कुरडई आणि ही मिरचीची आमटी. तुम्हाला आजची मिरचीची आमटीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट करा, जरूर जरूर करा. एकदा ही मिरचीची आमटी बनवून पहा आणि तुमच्या गोल्डेला छान छान कॉमेंट्स जरूर जरूर पास करा. अगदी मनापासून मी तुम्हाला सांगते, ही मिरचीची आमटी एकदा बनवून पहा आणि जरूर जरूर खाऊन पहा. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.